चालू दिल्या कूटनीती मुघलांच्या उराव फडकवला.
जय बाप्पा, सुखा ठेव. आणि ह्या अवधीला इथं भूत दिसलं होतं त्या दिवशी, इथंच होती बाई ती. तर गुड मॉर्निंग पब्लिक, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण भरपूर दिवसांनी ब्लॉग बनवतोय. जवळजवळ 2 तारखेला ब्लॉग बनवला होता, आज आहे 17 तारीख. तर आज सोमवार सुट्टी आहे, त्यामुळे म्हणलं आता मोबाईल पण घेतला आहे नवीन 16 प्लस, तर त्याचे हप्ते वगैरे कसे फेडायचे, तर त्यामुळे आपण आता uber चालू करतोय आज. तर uber चालू करणार आहे आज, प्लस शिवजयंती आहे, त्यामुळं सकाळी 5 वाजता उठलो, आंघोळ वगैरे केली, आता आवरलं, गाडी वगैरे धुतली सगळी, चकाचक वगैरे केली. आता निघालं, एक रिझर्वेशनची ट्रिप भेटली आहे जवळच्या जवळच इथून, ती घेतली पहिल्यांदा, नंतर गॅस वगैरे भरून किंवा आधी गॅस भरून, आता 10-15 मिनटंच राहिलेत, आधी गॅस भरायला जाणार, नंतर बघू मग कसं काय होतं ते. तर बघू आज uber चालवणार आहे आपण, गाडी चालवणार आहे, बघू की जवळजवळ 3 ते 4 महिन्यानंतर uber चालू करतो आपण. बघूया धंदा किती होते ते, म्हणजे किती पैसे वगैरे होतात, किती ट्रिप होतात. मी जास्त वेळ नाही करणार, कारण चतुर्थी, तर जास्त वेळ नाही करणार, जेवढं दुपारी 1-2 वाजेपर्यंत वगैरे, नंतर घरी येणार, थोडासा आराम वगैरे करून परत संध्याकाळी जाणार शिवजयंती बघायला. आज शिवजयंती पण आहे, एक असते ते तिथीप्रमाणे आणि एक असते ते तारखेप्रमाणे, तर आज आहे ते तिथीप्रमाणे आहे, त्यामुळं संध्याकाळी जाणार आहे. आणि इथं मला वाटतं जवळच एक शस्त्र प्रदर्शन भरलेलं आहे, तिथं पण बघायला जाईल संध्याकाळी गेलो तर वैष्णवी आणि मी. तर चला आता जाऊया, पहिली ट्रिप करायची आहे. गणपती बाप्पा मोरया. चला गाईज, आपण आलोय पहिल्यांदा CNGच भरायला, कारण की होता टाईम आणि गर्दी पण नव्हती जास्त, नाही 2-3च गाड्या पुढे आहेत, इकडच्या आहेत थोड्याशा आणि या साईडला नाही जास्त, त्यामुळे आलो डायरेक्ट गॅस भरायला पहिल्यांदा. त्या रट्ट्याला 2 किलोमीटर पण नाही, एकच किलोमीटर सोडलं, 150 रुपये भेटले. रिझर्वेशनची ट्रिप होती, मी सकाळी ऑनलाईन चेक केलं होतं की कुठल्या कुठल्या ट्रिप वगैरे काय आहेत ते बघायला, तर त्यामध्ये दाखवलं 2-3 ट्रिप वगैरे वडगावच्या वगैरे तिकडच्या मावळच्या. मग इथले एक जवळची सापडली मला 150 रुपयाची, फक्त एकच किलोमीटर तरी ड्रॉप होता, तर ते सोडलं होता त्याला. आता पडली आहे रिझर्वेशनची अजून एक ट्रिप 350 रुपयाची. चला ते चाललं पिकअपला. Let's go baby, आज हम कमा के रहेंगे, एक हफ्ता तो निकालेंगे इसमें जरूर आज, सच्ची में. तऱ्हेने आपल्या गाडीचं 2 लाख किलोमीटर प्लस झालेलं आहे जवळजवळ 6 वर्षात. बाकीच्या गाड्यांचं म्हणजे सिद्ध्याची गाडी त्याचं तर जवळजवळ 2.5-2.75 लाख झालं असेल, माझी गाडी काहीच नाही पळाली, तरी 2 लाख झालेलं आहे किलोमीटर. गाईज सूर्य बघा, सूर्य जय बाप्पा सुखा ठेव. दुसरी ट्रिप पडली ती पण 725 रिझर्वेशनचीच आहे ती पण. पण पिकअपला लांब आलो मी, लांब आलो आहे जरा, 5 किलोमीटर आलो आहे. पण ठीक आहे म्हणलं, 350 रुपये दाखवत आहेत आणि जास्त नाही लांब सोडायचं, जवळच सोडायचं ते पण. त्यामुळे अशा स्वस्ते राजेश खन्ना ट्रिप करायच्यात आज. कमी ताप पण मनी जास्त अशी. मित्रांनो, आता ट्रिप पडली होती एक तर ते बुकुमवरून आणि इकडे हिंजवडीची फेज 1ची एम्बॅसीची इथली. त्याला असं वाटत होतं तासभर गाडी चालवतो मी, अर्धा तासच लागला, पण एवढं हळूहळू आलं ना आणि भेटले तरी किती 400 रुपये.
झालं पण व्यवस्थित. हम्म.
काठी गेली तोंडात.
तर गाईज आपण दुपारी म्हणजे मी आज घरी आलो, जेवलो म्हणजे फराळ केली, चतुर्थी आहे त्यामुळं. तर खिचडी वगैरे खाल्ली आणि जे झोपलो. मग अशी उठलो वगैरे, फ्रेश वगैरे झालो. आई आली ती गावाकडून, तिला आणायला गेलतो, मग ते घेऊन आलो. मग आता वैष्णवीला म्हणलं होतं चल खाली, तर ती काही येणार नाही कारण स्वयंपाक वगैरे करायचं, चतुर्थी सगळ्यांना उपास आहे त्यामुळं. तर आता मी आणि अजून एखादा मित्र जर आला तर तो जाणार आहे खाली, म्हणजे तो नाही आला तरी मी जाणार आहे एकटा. तर आता मी चाललो खाली, आज शिवजयंती आहे आपली. तर 2-3 ठिकाणी आहेत, म्हणजे तिथं एक तर तो आग्र्याहून सुटका त्याचा जिवंत देखावा आहे, परत एका ठिकाणी शस्त्र प्रदर्शन आहे तिथं, आणि बघू अजून वाटत कुठं काय मिरवणूक वगैरे दिसते का. तर त्यासाठी चाललो आहे मी खाली शूट करायलाच, आपल्या ब्लॉगमध्ये बघायला पण. तर चला आता जाऊया, निघालो मी तर, आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा.
मावळ्यासोबती नाही पाहिला जात पुतळा नाही चालू दिल्या कुटीनीती मुघलांच्या उराव फडकवला.
आग्र्याच्या कैदेतून घेतलेली गरुड झेप संस्कृती प्रतिष्ठान आणि श्री साई मित्रमंडळ ट्रस्ट साभिमान सादर करत आहेत जिवंत देखावा आग्र्याहून गरुड भरारी. केंद्रीय राज्यमंत्री आणि संस्कृती प्रतिष्ठानचे संस्थापक श्री मुरलीधरजी मोहोळ. देखाव्याचे सादरीकरण वृंदा साठे आणि सहकारी.
धन्य धन्य शिवाजी शूर पराक्रमी थोर, गेले जर जर बाजूनी पाणी दृष्ट मुघला. छत्रपती शिवाजी महाराज की.
अशा विश्वासघातकी अजगराच्या जबड्यात स्वतःहून चालत जाण्यापेक्षा असेल तेवढी ताकद एकवटून लढता लढता मेलो ना तरी बेहत्तर.
रामसिंग मराठा जगतो स्वाभिमानानं आणि मरतोही स्वाभिमानानंच. आमच्यात स्वाभिमान गहाण टाकत नाहीत. तुमच्या बादशाची खिल्लत तुम्हालाच मुबारक. आम्हाला ही खिल्लत मंजूर नाही. आणि काय झालं शंभूराजे, घाबरलात?
छे.
दारुगड बया आई जगदंबे.
प्रयोग झाला आता इथला. इथं माझा मित्रच निघाला एक प्रदीप गरड म्हणून. हा एक मिनिट त्याला दाखवतो मी तुम्हाला. आला इथं बाहेर. हो का, वर्गातला मित्र आहे माझा.
काय?
ब्लॉग आहे रे, ब्लॉग शूट करतोय.
अच्छा बर.
एक नंबर झाला कार्यक्रम.
धन्यवाद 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 आदर्श शिंदे सर.
येस येस, सगळं रेकॉर्ड केलंय युट्यूब वरती, नक्की बघ, टाकतोय. <laughs> काही जेवण वगैरे झालेलं आहे. हा बघा चंद्र पण उगवलं, मग अशी आरती वगैरे झाली सगळं आणि जेवण वगैरे झाले, कारण चतुर्थीचा उपास होता आज. तर आता आलो गेट पशी, जरा पोरं येत आहेत, माझी पोरं येतात आईस्क्रीम घेऊन, ते गेलेत खाली. कसं काय काय माहीत आज अचानक माझी आठवण आली की आईस्क्रीम घेऊन येतात. स्वतःहून फोन केलाय मला, म्हणतात आईस्क्रीम खायची का, तर घेऊन येतोय. तर त्यामुळे आलोय आता इथं, येत आहेत, निघाले तिथून. आणि थोडंसं चेहरा जरा ऑइली ऑइली दिसत असेल तर ते व्हिटॅमिन ईची कॅप्सूल आहे ती लावली कट करून, थोडंसं स्किन केअरसाठी. असंच आपला टाईमपास. एक व्हिडिओ बघितला होता यूट्यूबला, त्यामध्ये सांगितलं होतं. बघूया, जवळजवळ आता महिना झालं लावतोय, फरक पडतो का नाही तो बघू. आणि हे सांगायचं होतं की व्हिडिओ इथं एंड करतोय आजच्या दिवसाचा. दुसरा एक व्हिडिओ होतोय उद्या सकाळी 11 वाजता, आपला जिवंत देखावाचा, आग्र्याहून गरुड भरारी शिवाजी महाराजांचा जिवंत देखावा येतो.
तर मित्रच आहे, त्यांनी तिथं काम केलेलं, तो व्हिडिओमध्ये दाखवलं आपण थोडंसं ब्लॉगमध्ये, तर तो पण बघा नक्की आणि हा पण बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. पोरं आल्यावर दाखवतो, थोडंसं एंड करत नाही ते. तर भेटूया अशाच नवीन एका लवकर व्हिडिओमध्ये. आणि ब्लॉग आपले कंटिन्यू आता येत राहणार आहेत, कारण आपला मोबाईल आता आलेला आहे फायनली. कारण की आवाजाचा जो प्रॉब्लेम होता तो आता मेन म्हणजे सॉल्व्ह झालेला आहे. तर आता काय नो टेन्शन. आणि आवाज कसा येतोय ते पण सांगा आता व्हिडिओमध्ये, बरोबर येते का नाही ते, क्लॅरिटी वाढवली का नाही आता. आणि ह्याच्या पुढं तर असे खतरनाक खतरनाक ब्लॉग येणार आहेत, विषय एकदम चुम्मा. हे माझी पोरं, त्यांनी कधीच्या काळातून मला फोन केला आज आणि आईस्क्रीम आणली माझ्यासाठी. बापरे, कसं काय एवढं प्रेम आलं रे. आता बोललो असतं पण व्हिडिओ कसं काय एवढं प्रेम आलं पप्पावरती. हा तांबू
तुला काय अक्कल आहे का? तुला अक्कल आहे का काय?
ग्राउंड वरच ते आपण अर्ध्या रस्त्यात
मध्येच पिचवर.
लाईन करून आलाय.
आणि ह्या अवधीला इथं भूत दिसलं होतं त्या दिवशी. इथंच होती बाई ती, पर्स घातलेली, काळा ड्रेस होता आणि
लाईट लाईट
रपकन आली तिथपर्यंत.
गोरी गोरी होती एकदम गोरी पण. ह्याला दिसली, हा तिथं होता, त्या गेटपाशी उतरला, तिथून फक्त आतमध्ये गेला, तेवढ्यात ती बाई इथून तिथपर्यंत डायरेक्ट, जिथपर्यंत लाईट आहे ना तिथपर्यंत, इथपर्यंत.
फुल लाईट.
अवध्याची फुल फाटली होती. आता पण इथं माझी फाटते थोडी थोडी. काय तांबू, बरोबर आहे का नाही? काय चेहरा लपवतो तू?
बरोबर आहे, बरोबर. सापडाचा बादशाह सांगते त्याची रात्रीचा.
घरी न्यायला आणली होती आईस्क्रीम, इथंच खाल्ली. तासभर झालं गप्पा मारत बसते बघा. फुल पातळ झाली आता, म्हणजे नॉर्मल टेम्परेचरला आली ती. इथंच खातोय आता.